मित्र हो, आज 1 ऑगस्ट साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती. या निमित्ताने थोडीशी बातचीत. वैश्विक साहित्यरत्न म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते हयात असताना 27 भाषेमध्ये 27 देशामध्ये त्यांचं साहित्य प्रसिद्ध झालं होतं. जगातील त्यावेळचा बलशाली देश सोव्हिएत रशिया या देशाने सुद्धा रशियन भाषेमध्ये त्यांचं साहित्य रूपांतरित करून त्यांच्या साहित्याचा गौरव केलेला होता आणि त्यांचं साहित्य आदराने स्वीकारलेले होते. तेथील ग्रंथालयाबाहेर अनेक महापुरुषांच्या रांगेमध्ये अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभा केला आहे. एवढेच नव्हे, तेथील सर्वात मोठ्या हॉटेलमध्ये अण्णाभाऊ साठे यांचं तैलचित्र 2019मध्ये लावलेलं आहे. अशा या अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. 1 ऑगस्टच्या निमित्ताने वाटेगाव येथे महाराष्ट्र शासनाच्या वतीने खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाच्या साहित्य आणि सांस्कृतिक विभागाच्या वतीने हा उत्सव साजरा केला जातो. वडिलांचे नाव भाऊराव आणि आईचे नाव वालुबाई. त्यांचे मूळ नाव तुकाराम भाऊ साठे असे होते. परंतु कम्युनिस्टांच्या चळवळीमध्ये तुकाराम भाऊ हे कम्युनिस्टांच्या चळवळीबरोबरच मूक चित्रपटांच्या नादी लागले, म्हणजे त्यामध्ये स्वतःची इन्व्हॉल्वमेंट करून घेतली. तर त्या तुकारामांचे कधी अण्णा झाले हे समजलेच नाही. त्यांचे मूळ गाव कुरुंदवाड संस्थांमध्ये होते, परंतु ते सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे काही कामानिमित्त किंवा त्यांचे पूर्वज शिफ्ट झालेले होते. अण्णाभाऊ साठे यांचे लेखन एवढ्या ताकदीचे आहे, त्यांच्या लेखनामध्ये अगदी मावळतीच्या सूर्यापासून उगवतीच्या सूर्यापर्यंत आणि अंधाऱ्या रात्रीला चिरत जाणारा जो नायक आहे आणि त्याचबरोबर गबऱ्या नावाचा जिवंत कॅरेक्टर किंवा तिथे असणारे जे काही प्रसंग आहेत या प्रसंगामध्ये निर्जीव घटकांना जिवंत करण्याची ताकद अण्णाभाऊ साठेंच्या लेखनात होती. साहित्याचे दोन प्रकार असतात, एक आभासी साहित्य बनवलं जातं आणि दुसरं वास्तव साहित्य असतं. त्यांच्या लेखनामध्ये जे कथानक आहे ते सर्व पिढीजात, अर्थातच ज्यांच्यावर अन्याय होत होता यांचा संघर्ष, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये असणारी अद्भुत ताकद हे अण्णाभाऊ साठेने आपल्या लेखनात सांगितलेले होते. त्यांच्यावर प्रभाव कोणाचा पडला होता तर तो महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सत्यशोधकी विचारांचा, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कार्ल मार्क्स आणि श्रीपाद अमृत डांगे यांच्या विचारांचा. त्यांचे दोन विवाह झाले होते. वाटेगाव येथे असतानाच त्यांच्या पहिल्या पत्नीचे निधन झालं, म्हणून त्यांनी जयवंताबाई यांच्याबरोबर विवाह केला होता. अण्णाभाऊ साठेंच्या सारख्याच त्या समाजवादी कार्यकर्त्या होत्या. लाल बावटा हे समाज प्रबोधनासाठी तयार केलेलं कलापथक यालाही त्या हजेरी लावत असत. वडील कामावर जात असल्याने दोन भावांची जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यांच्या लेखनामध्ये 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्य, 19 पोवाडे लिहिले होते त्यांनी.
सर्वात प्रसिद्ध पोवाडा छत्रपती शिवाजी महाराजांचा. रशियामध्ये लेनिन चौकात त्यांनी हा पोवाडा गाजवला होता. अर्थातच त्यांना शाहीर ही पदवी त्यावेळी देण्यात आली होती. माझा रशिया प्रवास या पुस्तकात रशियाच्या धवलक्रांतीचे वर्णन त्यांनी केले आहे. शिवाजी महाराजांचा डंका, त्यांचं नाव रशियामध्ये कोणी प्रसिद्ध केलं असेल तर त्याचे श्रेय अण्णाभाऊ साठे यांनाच जाते. सर्वात महत्त्वाचे मग स्टॅलिनचा पोवाडा असेल किंवा लेनिनचा पोवाडा असेल, या सर्व पोवाड्यामध्ये त्यांनी लेनिन चौकामध्ये उभे राहून आपल्या मराठीत आणि खड्या बोलीभाषेमध्ये अण्णाभाऊ साठे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हटलेला होता. रशियन लोकांना मराठी भाषा कळत नव्हती, परंतु द्विभाषी बाजूला ठेवलेला होता. द्विभाषिकाला त्यांनी सांगितले होते की मी ज्याप्रमाणे ॲक्शन आवाजाची चढ उतार करीन त्याच पद्धतीने तू चढ उतार करून तुझ्या भाषेमध्ये या लोकांना सांगितले पाहिजे. मित्रांनो, गंमत सांगायची झाली तर या साहित्यरत्नाचा सत्कार एका विचारपीठावरती ठेवण्यात आला होता. त्या विचारपीठावरती त्यावेळचे रशियाचे राष्ट्राध्यक्ष होते. या अध्यक्षांनी अण्णाभाऊंना आलिंगन दिलं. पोवाडा संपल्यानंतर त्यांनी एक मोठा नारा रशियन भाषेमध्ये दिला की शिवाजी महाराज की जय. आपण विचार करतो की अण्णाभाऊ साठे जगाच्या पटलावर कसे गेले, तर केवळ आणि केवळ साहित्याच्या जोरावरती. आणि साहित्याच्या जोरावर आपल्या आणि महाराष्ट्राच्या आराध्य देवताला जगामध्ये प्रसिद्धी मिळवून दिली. अर्थात जगातील सर्वात पॉवरफुल किंग छत्रपती शिवाजी महाराज होते आणि आहेतच, आणि पृथ्वी सूर्य चंद्र असे तो असणार आहेत. भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा रशियाच्या दौऱ्यावर गेले तेव्हा त्यांनी शिवाजी महाराज की जय या घोषणा ऐकायला त्यांना मिळाल्या. त्यावेळी त्यांनाही आश्चर्य वाटलं, महाराष्ट्राच्या आराध्य भूषणाला रशियामध्ये प्रसिद्धी कोणी मिळवून दिली, त्यांचा इतिहास येथे कसा काय झाला, कसा काय माहीत झाला. नेहरूंनी संपूर्ण माहिती मिळवली आणि त्यांनी तेथूनच यशवंतराव चव्हाण, लता मंगेशकर यांना फोन केला. अण्णाभाऊ साठे कोण आहेत याची संपूर्ण माहिती मिळवून त्यांनी नेहरूंना दिली. ओळख देताना ते म्हणाले, अण्णाभाऊ साठे एक लेखक आहेत, साहित्यकार आहेत. हजारो वर्षापासून अन्याय आणि अत्याचारामध्ये पिचलेले, रंजलेले, गांजलेले जे आहेत या कॅरेक्टरना उचलून आपल्या लेखनामध्ये त्यांनी टाकले. असे एक लेखक आहेत, त्यांना मला भेटण्यासाठी दिल्लीला बोलवा, असा निरोप नेहरूंनी यशवंतराव चव्हाण यांच्याकडे दिला. अण्णाभाऊ साठेंच्या विषयी बोलायचे तर वडिलांच्या निधनानंतर 14व्या वर्षी शाळेत जायला मिळाले. ज्यावेळी कुलकर्णी नावांच्या शिक्षकांच्या शाळेमध्ये जेव्हा अण्णा गेले, संदर्भ असा प्राध्यापक डॉक्टर ओहोळ यांनी आपल्या भाषणातून सांगितले की ते गुरुजी म्हणाले की तुक्या मांगा, तू इथंपर्यंत आलास. आतून एक दगड आणि काठी फेकून मारली, तीच काठी अण्णांनी त्या शिक्षकाला फेकून मारली. मग त्यांच्यानंतर कधी शाळेत ते गेलेच नाहीत.
आज अण्णांचे नाव जरी उच्चारले तरी अण्णाभाऊंची एक प्रतिमा डोळ्यासमोर येते. ते लेखक होते, परंतु ते कशा प्रकारचे लेखक होते? अण्णाभाऊंच्या घराण्याला कोणाचाही साहित्याचा वारसा नव्हता, ज्ञानाचा वारसा नाही आणि शिक्षणाचा गंध नाही. अशा कुटुंबातून हा मुलगा पुढे येतो म्हणजे 350 वर्षापूर्वी देहूमध्ये एक तुकाराम होऊन गेले आणि त्या विद्रोही संत तुकारामाने त्या काळात गाथा लिहिली, त्याला तुकारामांची गाथा असे म्हणतात. परंतु 1 ऑगस्ट 1920 साली वाळवा तालुक्यातील वाटेगावात मांगवाड्यात कुसाबाहेरच्या भाऊ साठे आणि मालूबाई साठे यांच्या पोटी जन्माला आलेला हा आधुनिक तुकाराम, त्यांचे नाव अण्णाभाऊ साठे. परंतु कुसाबाहेर जन्मलेल्या या अण्णांनी 12 बलुतेदार, 18 पगड जाती, भटके विमुक्त आदिवासी आणि सगळा श्रमिक कामगार यांच्या व्यथा वेदनांना जगाच्या वेशीवर टांगण्याचं उत्तम काम करणारा आधुनिक तुकाराम हे म्हणजे अण्णाभाऊ साठे आहेत. त्या तुकाराम महाराजांनी 350 वर्षापूर्वी सांगितले होते, बुडती ते जनन देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. हा समाज अज्ञानामध्ये, अंधश्रद्धेमध्ये, व्यसनामध्ये, कर्मकांडामध्ये बुडायला लागलेला आहे, असे संत तुकारामांनी म्हटले होते. आणि अण्णाभाऊंनी सांगितले, बाबासाहेबांनी मानवमुक्तीचा लढा पुकारलेला आहे आणि इथला बौद्ध समाज प्रचंड मोठ्या मोठ्या क्रांतीने बाबासाहेबांचे एकूण एक परिवर्तनाची क्रांती करतायत, परंतु त्याला शह देण्याचे काम गावातील प्रस्थापित वर्ग करतोय आणि हा आमचा धर्म बदलाय निघालाय, आमचे देव पाण्यात टाकायला निघालाय. आणि म्हणून गावातील मेलेला गुरंढोरं ओढून हा नेत नाही, पिढ्यानपिढ्यांचे काम करत नाही. ज्यावेळी प्रस्थापितांची माती भडकली त्यावेळी त्याने गावातील मेलेली गाय, मेलेला बैल, मेलेली म्हैस गावातले महार वाड्यात गावातले महार टाकत नाहीत म्हटल्यानंतर ते जनावर महारांच्या आडात टाकलं. हे अण्णाभाऊंनी पाहिलं, काय ही माणसाची विटंबना. मग अण्णाभाऊ सांगतात की ही समाजव्यवस्था बदलायला पाहिजे आणि म्हणून ते सांगतात, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात कसली गुलामगिरी आहे. आज आपण आपला बहुजन समाज म्हणजे 6743 म्हणजे जवळजवळ 6.75 हजार जातीचा हा देश आहे. जगात असला कुठला देश नाही, इथे सगळ्या जातीच जाती आहेत. हा जातीचा देश आहे, इथे धर्माचा देश आहे, लिंगांचा आहे, कर्मकांडाचा आहे, पंथांचा आहे, अनेक पंथ आहेत, वारकरी पंथ आहे, संप्रदाय पंथ आहे, समर्थ संप्रदाय, दत्त संप्रदाय, महानुभाव संप्रदाय आहे, भागवत संप्रदाय आहे. या सगळ्या संप्रदायाने युक्त असलेला हा देश आहे. इथे भजनात एकी आणि भोजनात बेकी. भजनात सर्वजण परमेश्वराचे लेकर म्हणून सांगतात, जेवायला मात्र वेगळ्या जातीच्या वेगळ्या पंक्ती आजही ग्रामीण भागात बसतात.
अण्णाभाऊंना हे मान्य नव्हते, म्हणून ते म्हणतात हे जग बदलले पाहिजे, विषमतावादी मानसिकतेचे जग बदलले पाहिजे आणि समाजाधिष्ठित समतेचे राज्य आपण अस्तित्वात आणले पाहिजे. म्हणून गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत म्हणजे हत्ती, आणि हा बहुजन समाज आहे 12 बलुतेदार, 18 पगड जाती, भटके विमुक्त, ST, NT, OBC, VJNT हे 85% या देशात आहेत आणि 85%चा बहुजन समाज हत्ती आहे. हत्ती हा बहुजन समाज अंधश्रद्धेत, कर्मकांडात, व्यसनाधीनतेत, दैववादाच्या चिखलात रुतून बसला आहे. मग अण्णाभाऊ त्याला रूपक देतात, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, अंग झाडूनी निघ बाहेरी, घे भीमीवरती घाव, जग बदल घालूनी सांगून गेले मला भीमराव. अण्णाभाऊ हे जग बदलाचे तत्वज्ञान सांगतात. लिहायचे म्हणून त्यांनी लिहिले नाही, तर मला हे लिहिले पाहिजे. माझे हात शिवशिवतात, माझं तोंड मला बोलायला भाग पाडतंय, शांत बसू देत नाही. म्हणून त्यांनी एका हातात डफ, दुसऱ्या हातात लेखणी घेऊन अण्णाभाऊंनी संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढला. कुसाबाहेर जन्माला आलेले अण्णाभाऊ कधीच जातीत बंदिस्त झाले नाहीत. महापुरुष कोणताही असो, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, आपण या सर्वांना जात नावाच्या भिंगातून आजही पाहतो आणि दुसरे धर्म नावाच्या भिंगातून पाहतो. असे न होता जी माणसे आहेत उपेक्षित, शोषित, वंचित यांना न्याय देण्यासाठी म्हणून लिहिणारी माणसे आहेत. म्हणून अण्णाभाऊंनी साहित्य लिहिलं, माणसाच्या व्यथा वेदना जगाच्या वेशीला टांगणारं साहित्य लिहिलं. साहित्य क्रांतीचं कूळ आणि बंडाचे मूळ असते असा साहित्याचा दृष्टिकोन अण्णाभाऊंनी मांडला. अण्णाभाऊंनी लिहिलं ते कोणालाही जमलं नाही, कारण देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, टाकी उघडा ज्ञानेश्वरा, असलं काही धार्मिक आणि कर्मकांडावर अण्णांनी कधी लिहिलं नाही. अनेक साहित्यिकांनी स्वर्गाबद्दल लिहिलं, त्यानंतर नरकाबद्दल लिहिलं, देवाबद्दल लिहिलं, धर्माबद्दल लिहिलं. अण्णाभाऊंनी स्वर्गाबद्दल लिहिलं नाही, त्यांनी आत्मा परमात्म्यावर लिहिलं नाही, राजा राणीवर लेखन लिहिलं नाही. त्यांनी कुसाबाहेरचा माणूस जो घाम गाळतो, राबतो, कष्ट करतो, हाडाची काडा आणि रक्ताचं पाणी करतो, आपलं मन, मेंदू आणि मनगट झिजवतो, त्याचा रक्त, अश्रू आणि घामाची महती लिहिणारं साहित्य अण्णाभाऊंनी तयार केलं आणि ते लिहिलं. राबणाऱ्या माणसाचं रक्त, अश्रू आणि घाम याची महती सांगणारं, गाणारं साहित्य त्यांनी लिहिलं. म्हणून ते जग बदलाचं तत्त्वज्ञान सांगणारं साहित्य त्यांचं होतं. या सर्वांच्या मुळाशी अण्णांचं तत्त्वज्ञान आहे. माणूस साहित्यानेच बदलतो असे ते आवर्जून सांगतात. साहित्य हे परिवर्तनाचे हत्यार आहे. साहित्य हे समाज परिवर्तनाचे हत्यार आणि परिणामकारक माध्यम आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे खासबागच्या मैदानात SM Joshi, नाग गोरे, श्रीपाद अमृत डांगे, आचार्य अत्रे, प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे, संत गाडगेबाबा, कर्मवीर भाऊराव पाटील, यशवंतराव चव्हाण ही पहिल्या रांगेत बसलेली माणसे आहेत. आणि खासबाग मैदानाच्या मैदानावर छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेल्या त्या मैदानात शाहीर अमर शेख, शाहीर गवाणकर आणि अण्णाभाऊ साठे एका हातात डप आणि दुसऱ्या हातात लेखणी घेऊन सांगतात, माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, ओतीव बांधा रंग गव्हाळ, कोरचंद्राची उदात्त गुणाची, मोठ्या मनाची, सीता ती माझ्या रामाची, काठी आंधळ्याची काडी दवण्याची, तशी ती माझी गरिबाची, तिना रुसली मनात ना हसली गालात, हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावावर राहिली. कुठली त्यांची मैना? 150 वर्षे ब्रिटिशांचे राज्य होतं भारतावरती. 14 ऑगस्ट 1947ला ते गेले आणि 15 ऑगस्टला आपल्या स्वातंत्र्याचा झेंडा फडकवला. 150 वर्षे ब्रिटिशांनी राज्य केलं. इथं सनातनी व्यवस्थेचं एक मनोवादी व्यवस्थेचे पारंपरिक एक ओझं इथं पारतंत्र्याचं बहुजन समाज राबतोय. आणि म्हणून किमान त्यांना छत्रपती शिवाजीराजे कळावेत, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर त्यांना कळावेत, बंडखोर एकनाथ कळावेत. अण्णाभाऊंनी एकनाथ महाराजांचे कौतुक केलेले आहे. महाराजच्या मुलाला जो कडेवर घेतो तो संत आमचा. मराठी भाषा पहिल्यांदा ग्रंथात लिहितो तो महानुभाव संप्रदायातला चक्रधर स्वामी आमचा. अण्णाभाऊंनी हे लिहून ठेवलेले आहे. म्हणजे आमचे कोण याची पण अण्णाभाऊ निवड करतात आणि आमच्या विरोधातलं कोण. अण्णाभाऊ सांगतात, जे इतरांनी लिहिलं ते मांडीवरच्या खुणा मोजणारं इतरांनी लिहिलं, परंतु डमडमची गोळी छातीवर झेलून त्या खुणा अभिमानानं मिरवणारे हे साहित्य हे आमच्या बहुजनांचं आहे, क्रांतिकारकांचं आहे, शहीदांचं आहे आणि वंचितांचं आहे. हे साहित्य छातीवर डमडमती गोळी छातीवर झेलून महाराष्ट्राला मुंबई मिळवून देणारे हे निपाणी बेळगाव म्हणजे बायकोवर त्यांनी प्रेम केलंच. आणि हे मैना म्हणजे त्या काळात शाहीर अमर शेख यांनी 74 वर्षापूर्वी खासबाग मैदानावर गायलेली ती लावणी होती. वि. स. खांडेकर समोर बसलेले आहेत, भाई माधवराव बागल आहेत समोर बसलेत, अमर शेख गातात, अण्णाभाऊंची ती लावणी आहे. तिथंपासून ती लावणी नंतर विठ्ठल उमक यांनी गायली. पुढे अजय अतुलपर्यंत, मंदेश आदेश उमेश उमेपर्यंत हे सगळे आज मैनेशिवाय महाराष्ट्राचा, संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास पूर्ण होत नाही. 74 वर्षे झाली अण्णाभाऊंच्या जीवाची ही काहिली आजही थांबली नाही, कारण त्यांची मैना सका पाटील आणि मोरारजीभाई देसाईंनी अण्णाभाऊंच्यावरती पकड वॉरंट काढलं. अण्णाभाऊंना अमरावतीच्या तुरुंगामध्ये हंटरचे फटके मारले होते. त्या काळात त्या सरकारने पकड वॉरंट काढून अजामीनपात्र गुन्हा त्यांच्यावरती केला होता. याचा अर्थ असा, त्या काळातले सका पाटील आणि मोरारजी देसाई हे दिल्लीतल्या सरकारचे हस्तक होते. अण्णाभाऊ साठे सांगत होते, 20 लाख मराठी बांधव बेळगाव, निपाणी, धारवाड, गुजरात, कर्नाटक, उमरगाव, गोवा आणि आंध्रच्या भागात आहेत. महाराष्ट्र 1 मे 1960ला स्वतंत्र त्याचं अस्तित्व मिळालं. महाराष्ट्राच्या या निर्मितीसाठी 108 जणांनी स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवलं, हौतात्म्य पत्करलं, फाशी गेले, गोळ्या झाडल्या गेल्या. त्या 108 जणांच्या हौतात्म्यातून 1 मे 1960ला महाराष्ट्र अस्तित्वात आला. महाराष्ट्राची निर्मितीसाठी सिंहाचा वाटा आहे, योगदान आहे, ते अण्णाभाऊ साठेंचं आहे. अण्णाभाऊंची लेखणी दुधारी शस्त्राप्रमाणे चमकत होती, त्याला इतिहासात तोड नाही. अण्णांनी जो समाज विषमतावादी आहे, कर्मकांडवादी आहे, त्याला बदलायचं आहे आणि न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, बाबासाहेबांच्या संविधानाला अभिप्रेत असणारी व्यवस्था त्यांना आणायची आहे. आणि म्हणून समताधिष्ठित समाज निर्मितीसाठी ते काम करीत राहिले. निपाणी म्हणजे मैना आजही कर्नाटकमध्ये आहे आणि 1 मे 1960ला नवरा म्हणजे महाराष्ट्र स्वतंत्र झाला आहे. गेली 75 वर्षे नवरा इकडे नांदतोय आणि मराठी माणसे 20 लाख त्यांचे काळीज पोखरणारी व्यथा आणि वेदना अण्णाभाऊ साठेंनी त्यांची मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, हे गीत त्यांचं अजरामर केलं. त्यांनी समाजासाठी आणखी एक उपकार केला. 1956-57ला गुजरात राज्याची निर्मिती झाली. द्विभाषिक राज्याची संकल्पना त्या काळात आली होती. पंडित नेहरू प्रतापगडावरच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाला आले होते. तिथं चुकीचं विधान गेलं आणि सर्व मराठी भाषिकांचा असंतोष निर्माण झाला. अण्णाभाऊ, अमरसे, गवाणकर, आत्माराम पाटील, शाहीर हेगडे ह्या सगळ्या शाहिरांनी वसंत बापटांच्यापर्यंत मोठं रणकंदन गाजवलं आणि ही मंडळी मुंबईच्या प्रश्नावर एक झाली. तिकडे लिहिणारे लेखकांनी एक पुस्तक लिहिलं, मुंबई कुणाची, ते सदाशिव पेठेत छापलं. अण्णाभाऊंनी माकडीच्या माळावरून उत्तर दिलं, मुंबई कुणाची नव्हे, मुंबई आमची, मराठी मुलखाची. अण्णाभाऊंनी हे लिहून अण्णाभाऊंनी सदाशिव पेठेला माकडीच्या माळानं उत्तर दिलं. तिकडे बटाट्याची चाळ लिहिली गेली, अण्णाभाऊंनी इकडे माकडीचा माळ लिहिला. 108 हुतात्मे झाले. मुंबई ही गुजरातला जात होती, तिकडे सर्व मुंबई आमची म्हणत होते. त्यावेळी अण्णांनी मुंबई आमची, गरुडाला पंख, वाघाला नख, तशी मुंबई मराठी मुलखाची, एवढी प्रिय आम्हाला मुंबई.
अण्णांनी स्त्रियांना बदनाम करणारी लावणी कधीच लिहिली नाही. स्त्रीचं शील, पुरुषाचा स्वाभिमान आणि देशाचे स्वातंत्र्य हे अण्णाभाऊंच्या साहित्याची त्रिसूत्री होती. स्त्रियांचे शील जपले पाहिजे. त्या लावणीला सुद्धा अण्णाभाऊंनी समाजशास्त्राचा सिद्धांत दिला. मुंबई येतं उंचावरी, मलबार हिल इंद्रपुरी. मुंबईचं वर्णन अण्णाभाऊंनी केलं आहे. लावणीतून ठिकाणी आपल्या लक्षात येतील. मुंबई येतं उंचावरी, मलबार हिल इंद्रापुरी, इंद्रपुरी, कुबेराची वस्ती, तेथं सुरू तेथं सुख भोगती. परळात राहणारे मात्र रात्रंदिवस राबणारे, मेले ते खाऊन घाम गाळती. फोरास रोड दीनबत्ती गोल पिठा नाक्यावरती, शरीर विकून किती एक इथं पोट भरती. पाहिली मुंबई, पाहिली मुंबई. मलबार हिलवर आजही आपण पाहतोय स्वर्गाचं सुख भोगणारे सगळे तिथे आहेत, परंतु मुंबई ज्यांनी सजवली, ज्यांनी रुजवली, ज्यांनी नटवली ते कामगार मात्र डबकचाळीत आहेत, परळ भागात आहेत. या मुंबईसाठी अण्णांनी प्राणपणानं लढा दिला आणि अखेर ही मुंबई महाराष्ट्राला मिळाली. म्हणून महाराष्ट्राची राजधानी आज मुंबई आहे आणि हे केवळ अण्णाभाऊ साठेंच्यामुळेच शक्य झालं आहे. अण्णाभाऊंचा 18 जुलै 1969ला मृत्यू झाला. त्यावेळी एक पत्रकार त्यांच्या पत्नीकडे गेले, तुम्हाला फार दुःख झालेले असणार. त्यांनी त्यांच्या साहित्याने जगावर अधिराज्य केले, साता समुद्राच्या पलीकडे ते प्रसिद्ध झाले. अण्णाभाऊ गेले, यावर तुमची प्रतिक्रिया काय? त्यावेळेला त्यांच्या पत्नी जयवंताबाई म्हणाल्या, माझा नवरा अण्णाभाऊ साठे होता, तो वारला, याचं मला दुःख आहे. तुम्ही म्हणताय तेवढ्या तीव्रतेचं मात्र नाही, कारण अण्णाभाऊ होता कुठे माझा? अण्णाभाऊंनी माझा संसार कमी केला. अण्णाभाऊ जगला महाराष्ट्रासाठी आणि अण्णाभाऊ मेला मराठी माणसासाठी. अण्णाभाऊ महाराष्ट्राचा होता. जो माणूस अनवाणी पायाने वाटेगाव ते मुंबई 11 वर्षाचा असताना आपल्यासाठी कुटुंबाच्या पोटाची खळगी भरण्यासाठी चालत अनवाणी गेला. त्याने मन, मेंदू, मनगट वापरून लेखणी आणि वाणीच्या जोरावर तोच अनवाणी पायाने जाणारा अण्णाभाऊ साठे काही दिवसांनी मुंबई ते दिल्ली आणि दिल्ली ते रशिया चित्तोड की राणी विमानाने 5500 फूट उंचीवरून तो रशियाला गेला. अण्णांच्या 32 कादंबऱ्या आहेत. त्यात फकीरा, वारणेचा वाघ, वैजयंता, टिळा लाविते मी रक्ताचा, आवडी, डोंगराची मैना यासारखे अण्णांच्या कादंबरीवर चित्रपट मुंबईत गाजले. महाराष्ट्राच्या हृदय सिंहासनावर विराजमान झाले. अण्णाभाऊंची पोस्टर्स संपूर्ण मुंबईवर झळकत होती.
ज्याने दुसऱ्याच्या चित्रपटाचे पोस्टर्स चिकटवले त्यांचे चित्रपट संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले. जो 1.5 दिवस शाळेत बसला त्याने 32 कादंबऱ्या लिहिल्या, 200 ते 250 कथा लिहिल्या, म्हणजे 14 कथासंग्रह लिहिले, 14 लोकनाट्य लिहिली, इनामदार नावाचं नाटक लिहिलं, माझा रशियाचा प्रवास हे प्रवास वर्णन लिहिलं, गण लिहिली, गळवण लिहिली, छकडं लिहिली, कथा लिहिली, कादंबरी लिहिली. अण्णाभाऊंना कोणत्याच एका कामात बंदिस्त न करता बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून स्वीकारूया. देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु आम्ही तसेच आहोत म्हणून ते म्हणतात, आझादी झुटी है, देश की जनता भूखी है. ही घोषणा त्यांनी 16 ऑगस्ट 1947ला केली. आजही दारिद्र्य तसेच आहे, बेकारी तशीच आहे, झोपडपट्ट्या तशाच आहेत. जगातले सर्व श्रीमंत याच देशात राहतात आणि जगातले सर्वात दरिद्रीसुद्धा याच देशात राहतात. अण्णाभाऊ साठे हे क्रांतीचं दुसरं नाव आहे. त्यांच्या समग्र साहित्याचा इतिहास, क्रांतीचं कुळ आणि बंडाचं मूळ हे साहित्य असतं, तेच अण्णाभाऊंनी लिहिलं. कोल्हापूरच्या खासबाग मैदानापासून मुंबईच्या आझाद मैदानापर्यंत लाखोंचा जनसमुदाय अण्णाभाऊ साठे म्हणून उड्या मारत होता. आजही माझी मैना लावणी ऐकली तर मुडद्यात ही जीव आणण्याची ताकद त्यामध्ये आहे. इतके सांगूनही लोकांच्यामधील व्यसनाधीनता जाईना, अंधश्रद्धा जाईना, त्यांच्यातला दैववाद जाईना. इथं बुद्ध, चार्वाक जन्माला आले, तुकाराम महाराज जन्माला आले, तरीसुद्धा त्यांच्यात बदल झाला नाही. म्हणून त्यांनी एक कथा लिहिली. सांगलीत दुष्काळ पडला होता. इकडचे बहीण भाऊ, तिकडचे बहीण भाऊ, यांची बहीण त्याला, त्याची बहीण याला दिली, साटलोटं झालं. दुष्काळ पडला म्हणून सांगलीतून मुंबईला नांदायला आले. कोळशाच्या खाणीत काम करता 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 झोपडीत राहण्यास गेले. अंगाची हळदसुद्धा निघाली नव्हती. पोरी तिथे नांदायला आल्या. मधी एक चादर सोडली आणि इकडे एकीचा संसार, पलीकडे दुसरीचा संसार. अण्णाभाऊ सांगत होते, हा जर घन टाकायला लागला तर दगडावर, तर दगड अगोदरच त्याच्या ताकदीला घाबरून आ तोंड करत होता. एवढी बलाढ्य ताकद या दोघांच्यात होती. निर्व्यसनी होते, कष्ट करत होते. वर्ष 6 महिने गेले, त्यांच्या अंगावर तेज यायला लागलं, बऱ्यापैकी सुख आलं. बायकांच्या अंगावरती दागिने दिसायला लागले. सुखाचा संसार चालला. त्यातल्या एकाला बाकीच्या कामगारांनी फितरवलं. दोघं सुखानं खातायत, परंतु धाकट्यानं पैसे साठवलं, तुला कळू दिलं नाही. खरं तर याची बहीण त्याला, त्याची बहीण याला, काय शेवटी कमवायचं आहे? हे शेवटी आयुष्य आहे, इथंच सोडायचं आहे. आपण खडी फोडतोय, कोळसा काढतोय. कोळशाच्या खाणीत काम करण्यापेक्षा संध्याकाळी थोडं औषध घेतलं तर सगळा थकवा निघून जातो. निर्व्यसनी माणसं हे दोघेही भाऊ व्यसनाच्या आहारी गेले. एवढं व्यसन लागलं, घरी येताना रात्री 10 फुटाचा रस्ता कमी पडायचा, कमी पडू लागला. या दोघांनी दिवसभर कष्ट यांच्या या दोघींनी दिवसभर यांच्याबरोबर कष्ट करायचं, त्याचा काय उपयोग होईना. त्या दोघींनी त्याकडे दुर्लक्ष केलं. एका रात्री त्या गाढ झोपी गेल्या. ते व्यसनाच्या आहारी गेलेले होते. रात्री उशिरा येऊन कोण कोठे झोपले, हे कोण कोठे झोपले कळलंच नाही. नको ते घडलं. सकाळी उठल्यावर एकमेकींच्या लक्षात आले, काय करून बसले पाठच्या भावाबरोबर. त्यानं दारू ढोसली होती, मी कसं काय शेण खाल्लं. तिनं सूर्योदय होण्या अगोदर खाणीमध्ये उडी मारून आत्महत्या केली. दुसरीनं साडीला फास लावून घेतला आणि आत्महत्या केली. तो उठला, तो जागा झाला. त्याला वाटलं हे कसं घडलं, मी माझ्या बायकोच्या पुढ्यात नव्हतो तर रात्री बहिणीच्या पुढ्यात होतो. दारूनं माणसाचं काय केलं. तो उठला. त्या खाणीतला सुरुंग लावायचं काम करत होता तो. त्यानं सुरुंग लावला, तिथं जाऊन तो तिथंच थांबला आणि क्षणार्धात स्फोट झाला आणि त्याच्या शरीराच्या राई राई एवढ्या तुकड्या, त्याच्या तुकड्या झाल्या शरीराचे. दुसरा उठला, त्याने विष प्राशन केलं, तोही मृत्यू पावला. अण्णाभाऊंची ही कथा, दारू माणसाला कशी हैवान बनवते. आपल्याला बुद्ध, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेला आहे. ज्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी मांगांनी बलिदान दिलं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी वाटेगावच्या साठे कुटुंबाला मानाची तलवार दिली, तलवार भेट दिली. तो फकीरा दर आषाढी यात्रेला मानाने मिरवतो. त्याचे आपण वारसदार. कुठे या व्यसनाचे आहारी जाता. व्यसनाचा घोर परिणाम दाखवण्यासाठी प्रायश्चित्त सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. ही प्रायश्चित्त नावाची कथा अण्णाभाऊंनी त्यासाठी लिहिली. अण्णाभाऊंना एकदा आचार्य अत्रे भेटण्यासाठी गेले होते. त्यांनी दारातूनच आवाज दिला, अण्णा बाहेर या ना, इकडे घुशीच्या बिळात उंदरासारखे काय बसलाय. अर्थात ते चेष्टेने बोलले होते. अण्णाभाऊंनी त्याच क्षणी आचार्य अत्रेनं उत्तर दिलं, ज्या काळात आचार्य अत्रे या मराठ्याची धडकी सका पाटील आणि मोरारजी देसाईनं भरली होती, त्या आचार्य अत्र्यांना अण्णांनी उत्तर दिलं, हे घुशीचं आणि उंदराचं बीळ नाही, ही वारण्याच्या वाघाची गुहा आहे. हे आचार्य अत्रे, तुम्ही हे विसरू नका. हे उत्तर देण्याचं धाडस फक्त अण्णांच्यात आहे. शेवटी पंडित जवाहरलाल नेहरूसुद्धा त्यांना भेटण्यासाठी चिरागनगरच्या झोपडीत गेले होते. हा त्यांना त्यांनी पूर्वी निरोप दिला होता, दिल्लीला अण्णांना पाठवा यशवंतराव चव्हाण यांच्या जवळ, परंतु अण्णांनी त्यांना माझ्या झोपडीत भेटायला त्यांनीच आलं पाहिजे. आणि खरोखर पंडित जवाहरलाल नेहरू चिरागनगरच्या झोपडीत जाऊन अण्णांना भेटले, त्यांची विचारपूस केली. हा स्वाभिमान अण्णांच्या अंगी होता. 1942 साली गांधींनी चले जावचा नारा मुंबईतून दिला, तेव्हा अण्णाभाऊ साठे हे नागनाथ नायकवडी, क्रांतिसिंह नाना पाटील, बर्डे गुरुजी, GD Bapu Lad यांच्याबरोबर अण्णाभाऊ साठे भूमिगत झाले होते. त्याचवेळी अण्णांनी सगळे आपल्या घरातले देव, तांब्या पितळेचे देव गोळा करून बाळोत्यात गुंडाळून देवांना वारणा नदीत चले जाव केलं. म्हणून दैववाद नाकारणारा तो जगातला आणि देशात 27 देशात अनुवादित झाला, अनुवादित होऊ शकला. त्यांचं कधीच नुकसान झालं नाही, त्यांचं कुठं नुकसान झालं नाही, दैववादाने त्यांचं काहीच नुकसान केलं नाही. हे असे अण्णाभाऊ साठे, त्यांच्या जन्मदिनानिमित्त आज त्यांना कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.